हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? हॅपी ना? सो आज आहे संडे आणि मी इव्हनिंगला ब्लॉग स्टार्ट केला आहे. सो आम्ही आता कुठेतरी जातो आहे. सो कुठे जातो हे मी नक्कीच सांग सो कुठे जातो हे मी तुम्हाला नक्कीच सांगते. बाय. आम्ही थिएटरमध्ये आलेलो. सो थिएटरमध्ये टाईम ऑलरेडी निघून गेला होता. नाचगो घुमा मूवी बघणार होतो. सो साडेसातला तो ऑलरेडी शो चालू झालेला. तो आता जातोय दुसरीकडे कुठेतरी, बघूया आता कुठे जातोय ते. वा, पुढे गेला मला सोडून. मला तर घेऊन ये सोबत. <laughs> क्यू हाय बोल कियान. आम्ही ओबेरॉय मॉलमध्ये आलो आहे. मे बी तुम्हाला आवाज येतोय की नाही माहीत नाही. कियान खेळायला गेलाय. तो मॉलमध्येच येताच त्याचा खेळायचा चालू होतो. सो हे जे खेळायचं आहे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो तुम्ही जेव्हा आता सध्या चालू आहे थोड्या दिवसासाठी, तर जो कोणी ओबेरॉय मॉलमध्ये येईल, सो हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही चार्जेस नाही इथे खेळायचे. Don't open Q. कियानला यायचंच नाहीये बाहेर आणि क्लोज झाले आहे आता, टाइम आउट झाला.
यांचं काय सगळीकडेच पुढे पुढे जायचं असतं त्याला. सो कियान बसला आहे टॉय ट्रेन मध्ये. से हाय बाबू, पुढे बस ना, पुढे बस ना, ये पुढे ये, पुढे ये, ये कम फास्ट, आगे आगे बिठा दो उसको, आगे बिठा दो, इधर इधर बिठा दो, इथे बस, इथे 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 बेटा, इथे बस, इथे इथे. क्यों हाय कर. कियान बसला आता टॉय ट्रेन मध्ये. आता टॉय ट्रेन चालू होईल. तो स्टार्ट झाली. बस बस खाली. टॉय ट्रेन स्टार्ट झाली. बाय, मी इथे थांबली आहे, जा. कियान आता आलाय, त्याची ट्रेन, टॉय ट्रेन आली. क्यू क्यू क्यू, लक्षच नाही त्याचा. हा. हा. बाबाला शोधतोय, त्याला माहितीच नाही बाबा कुठे गेले. सो आज संडे आहे तर खूप रश आहे, खूप मॉलमध्ये खूप रश आहे, आज संडे आहे तर. कियानला लिफ्ट मधून जायचंय. सो आम्ही आता लिफ्ट मधून जातोय.
बस बस बस. चलो आलो आपण आता थर्ड फ्लोअर. सो आता आम्ही खातोय मॅकडी मध्ये. आम्ही आता खातोय. कियानला खूप भूक लागली होती, सो खातोय आता. आमचं आता खाऊन झालंय, आता आम्ही निघालो घरी. इथे इकडे आमचं आता खाऊन झालो आहे, आता आम्ही निघालो आहे, आता घरी जाऊ आम्ही. ॲक्च्युली आलो होतो मूवी बघायला, पण कियानचं कियानला मूवी घेऊन जायचं म्हणजे विचार करत होतो आम्ही, तो बसेल की नाही इतका वेळ, म्हणून मग आम्ही मूवीचं कॅन्सल केलं आणि मग मॉलमध्ये आलो आणि मॉलमध्येच फिरतोय आता. आता झालं खाऊन वगैरे झालो, आता निघतोय, जातोय आता. चला आता लिफ्ट आली की हो, चल चल. सो आता सगळं बंद झालंय, दहा वाजले. सो ऑलमोस्ट सगळं क्लोज होतोय. आम्ही आता खाली जातोय पार्किंग मध्ये. क्यू चल, आली लिफ्ट आली, लवकर चल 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 चल. पार्किंग मध्ये आलो, आता गाडी शोधतोय. नक्की केशवला लक्षातच नाही गाडी कुठे लावली आहे. काय भेटली? हा भेटली.
सो आम्ही आता चाललोय घरी. आम्ही आता घरी आलो आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night, take care. Q bye bye बोल सगळ्यांना, Bye.
Bye. Bye.
Next ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye, good night.
Bye bye. Good night. Good night. Good night.
Good morning नाही, गुड मॉर्निंग नाही आता झालं, आता गुड नाईट झालंय.
Good night.
Bye bye.